नमस्कार मंडळी, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तुमच्याही गॅसची जी फ्लेम आहे ती कमी चालत आहे का? तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. इथे बघा, मी एक छोटीशी टाचन पिन घेतली आहे. तुम्ही स्टोवची पिन किंवा सिरिंज घेऊ शकता. आता घरात टाचन पिन होती म्हणून मी टाचन पिन घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने आपल्याला वाकवून घ्यायची आहे. पुढचा जो टोक आहे ना तो थोडासा वाकडा करून घ्यायचा आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी शेगडी क्लीन कशी करायची हे दाखवलेलं होतं, तिथं सिरिंजचा वापर केला होता. पण मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की टाचन पिननीही होतं किंवा स्टोवच्या पिननीही होतं. तर म्हटलं चला आज आपण टाचन पिननीच करून दाखवावं सगळ्यांना. तर इथे बघा, मी टाचन पिनचा जो पुढचा टोक आहे ना तो फोल्ड मारून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि जी आपली गॅसची शेगडी आहे ना ती उलटी केलेली आहे आणि गॅसची जी पाईप आहे ना ती क्लीन करून घेणार आहोत आपण. जिथून गॅस येतो ना वरती तिथं की नाही बघा असं एक गोल छिद्र असतं छोटंसं, त्यामध्ये बऱ्याचदा घाण अडकलेली असते, ती आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने बघा मी टाचन पिन घालून ही की नाही घाण पूर्णपणे क्लीन करून घेणार आहे, म्हणजे की नाही आपला गॅस व्यवस्थित नीट चालेल. अशाच पद्धतीने मी तिन्ही ज्या पाईपलाईन आहेत ना गॅसच्या त्या क्लीन करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला आणखी एक दाखवते की काय करायचं ते. तर इथं जे आपले गॅसचे बर्नर आहेत ना ते की नाही बऱ्याचदा चिकट होतात, ऑइली होतात, खराब होतात, त्याच्यावरती दूध सांडलेलं असतं किंवा तेल पडलेलं असतं, त्यामुळे चिकट झालेले असतात आणि जे हे छिद्र असतात ना ते पॅक होतात आणि आपला गॅस कमी चालतो. तर आपल्याला हे की नाही आता गॅसचे बर्नर क्लीन करायचे आहेत, अगदी चुटकीमध्ये क्लीन होतात. त्यासाठी इथे बघा एका छोट्या पाटीमध्ये की नाही मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मीठ घालत आहे. नंतर एक चमचा सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे मी, लिंबू सत्व. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता की नाही तर यामध्ये की नाही आपण एक गोळी घालणार आहोत, टॅबलेट. आपण आजारी पडल्यावर मेडिकलमधून टॅबलेट घेऊन येतो, त्यातलीच एखादी शिल्लक राहिलेली असेल किंवा एक्सपायरी झालेली असेल ती गोळी तुम्ही वापरू शकता. इथे बघा एक गोळी मी या पाण्यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला ही गोळी पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. तुम्ही एक्सपायर झालेली टॅबलेटही वापरू शकता. बघा तुम्ही ह्या गोळीची कमाल किती आहे पुढे. तर याला की नाही आता छान असं मी वितळून घेणार आहे. बऱ्याचदा आपले बर्नर खूप खराब झालेले असतात, त्यामुळे गॅस खूप बारीक चालतो. आता की नाही जे गॅसचे बर्नर आहेत ना ते आपण या पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे. बर्नर बुडतील इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
बघा इथे अगदी पटकन हे बर्नर क्लीन होतात मस्त असे. आता की नाही यामध्ये की नाही आपण बेकिंग सोडा घालणार आहोत एक चमचा. बेकिंग सोडा घातला ना सोडा लगेच ॲक्टिव्ह होतो. बघा कसा फेस आलेला आहे. तर ह्या ज्या सर्व वस्तू ज्या आहेत ना, ज्या आपण वापरलेल्या आहेत बर्नर क्लीन करण्यासाठी, त्या आपल्या घरातच असतात. जर तुमच्याकडे सॅट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही एका लिंबाचा रस यामध्ये घालू शकता. तर याला की नाही आता मी एक दहा ते पंधरा मिनटं असंच पाण्यामध्ये ठेवणार आहे. मस्त असं याला छान असं आपण पाण्यामध्ये भिजू देऊयात. तर एक दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी की याचा कलर किती चेंज झालेला आहे. पूर्णपणे पाण्याचा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे आपले बर्नर आहेत ना तर तेही क्लीन झालेले दिसत आहेत. पूर्णपणे बर्नरची जी घाण होती ना ती पूर्ण निघून गेलेली आहे. आधीच माझे बर्नर क्लीन होते, काही खूप खराब झालेले नव्हते, पण म्हटलं चला मी प्रत्येक महिन्यातून एकदा बर्नर क्लीन करते. तर अशा पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की बर्नर क्लीन करून बघा, तुमचा गॅस खूप छान व्यवस्थित चालेल. आता की नाही इथे बघा एक ब्रश घेतलाय, तुम्ही एखादी भांड्याची घासणी घेऊ शकता आणि त्याला अशा पद्धतीने मी घासून घेते. जर तुमचे बर्नर खूपच चिकट आणि तेलकट झालेले असतील ना तर थोडंसं तुम्ही वॉशिंग पावडर घ्या किंवा भांड्याची साबण घ्या ब्रशवरती आणि त्यांनी घासून काढा. आता इथं माझे बर्नर खूप काही खराब झालेले नव्हते, त्यामुळे मी साधं ब्रशनी फक्त घासून घेते आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण बर्नर क्लीन करणार आहोत. अगदी याचे पूर्ण छिद्र मोकळे होतात आणि जी काही घाण अडकलेली आहे ना सर्व निघून जाते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा मी छान असे बर्नर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, किती छान एकदम क्लीन झालेले आहेत. आणि गॅसची फ्लेम पण बघा किती छान अगदी व्यवस्थित चालते. महिन्यातून किंवा दोन महिन्यातून अशा पद्धतीने बर्नरची क्लीनिंग करून घ्या, म्हणजे गॅसची फ्लेम अगदी व्यवस्थित नीट चालेल. तुमचे जर गॅसचे बर्नर क्लीन असतील ना तर तुम्हाला गॅस जास्त दिवस जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.